म्हणलं वारा उलटा उशीर दिसला. वारा जर उलटा फिरलेला असला तर बटणं माहिती पाहिजे. हा, वारा सरळ करण्याकरता कोणतं बटन दाबावं? मग मी नेमकं पोर्चमध्ये खाट पडलेली होती, मी पोर्च्यात खाट पाडून घेतली, जाऊन बसलो. मग पोरगीले आवाज दिला, राधा, तुझा मामा भेटला होता. मामा भेटायला नाव सांगतात अर्धा वारा सरळ झाला. हा हा, बटन माहिती पाहिजे. जर समजा मामाना जागावर काका सांगते, तू जास्ती वारा उलटा होई जाता. काका कितला का VIP राहीना तरी चालत, मामा खैऱ्या बांड्या का वय. हा, मी पोरगीला सांगितलं, म्हणलं राधा, तुझा मामा भेटला होता. परिणाम असा, जी पोरगीले पट्ट्यारी म्हणत होती तीच पट्ट्यारी तांब्या ग्लास घेऊन पाणी द्यायला आली. मी पाणी वगैरे घेतलं, म्हणलं आता चहा ठेवीन का नाही? मग पुन्हा पोरगीला आवाज दिला, राधा, तुझ्या मामानं म्हैस घेतली. म्हैस घ्यायचं नाव सांगितलं. आजी बाई तिची तिची घरात बोलायला लागली. बरं आहे माय त्यांना घर बोलता दूध ना ताण होता म्हणून, तेना घर जाय तेना घर जाय, दूध काही भेटे नाही. बाई घरात तिची तिची खूप बोलायला लागली. बोलता बोलता बाईनं गॅसवर चहा ठेवला, चहा तयार झाला. चहाचा बशी घेऊन तिकडनं बोलतच आली. बरं आहे माय त्यांना घर बोलता दूध ना ताण होता, येना घर जाय तेना घर जाय, दूध काही भेटे नाही. नेमका चहाचा बशी माझ्या हातात दिला. मग मला विचारायला लागली, म्हणे केवढा आणली नाही? म्हणते नाही म्हैस. म्हणतो बानट गेले कोंबडी लेवा ऐकत नाही, तो म्हैस नाही का? म्हणजे माय कसा करता? म्हणता चहा प्यावा करता. विठ्ठल.